राज्य शासनाच्या धरसोड वृत्तीमुळे गेल्या दहा वर्षात शेती क्षेत्राचं मोठं नुकसान झालंय. शेतमालाला किमान आधारभूत किंमत मिळत नसल्यामुळं शेतकऱ्यांचं मोठं नुकसान होतंय. शेतकऱ्यांना फसवणाऱ्या कोणत्याही घटकांवर कारवाई होत नाही, असा आरोप शेतकरी संघटनेचे नेते रघुनाथदादा पाटील यांनी पत्रकारांशी बोलताना केला. या सर्व परिस्थितीवर आवाज उठवण्यासाठी शेतकरी संघटना पुन्हा एकदा आंदोलनाची धार तीव्र करेल, असा इशारा पाटील यांनी दिलाय.
शेतकरी संघटनेचे नेते रघुनाथदादा पाटील यांनी आज पत्रकार परिषद घेतली. गेल्या दहा वर्षात महाराष्ट्रासह संपूर्ण देशात शेतकरी विरोधी वातावरण आहे. केंद्र आणि राज्य सरकारच्या अनेक निर्णयांमुळे शेतीची पिछेहाट झाली आहे. शेतकरी जगला तरच देश जगेल याचा विसर राज्यकर्त्यांना पडलाय, असा दावा रघुनाथदादा पाटील यांनी केला. शेती उत्पादनाला किमान आधारभूत किंमत मिळावी ही शेतकऱ्यांची रास्त मागणी सुद्धा मान्य होत नाही. दुसरीकडे बी बियाणं, खतं, कीटकनाशकं खरेदीवर शेतकऱ्यांची फसवणूक होते, पण कोणावरही कारवाई होत नाही, असं रघुनाथदादा पाटील यांनी सांगितलं. पीक वाढीसाठी ए आय उपयुक्त आहे हा शासनाचा दावा खोटा आहे, असंही ते म्हणाले. माजी आमदार बच्चू कडू यांच्या उपोषणाची सांगता होण्यासाठी शासनानं शेतकऱ्यांच्या कर्जमाफी संबंधी समिती नेमण्याची घोषणा केली, पण ती घोषणा सुद्धा फसवी आहे. यापूर्वी सुधीर मुनगंटीवार यांच्या अध्यक्षतेखाली नेमलेल्या समितीचं काय झालं, असा सवालही रघुनाथदादा पाटील यांनी उपस्थित केलाय. गुवाहाटी रिटर्न बच्चू कडू यांना आत्ताच शेतकऱ्यांच्या प्रश्नावर आंदोलन करायला का सुचलं, असा प्रश्न रघुनाथदादा पाटील यांनी उपस्थित केला. माजी खासदार राजू शेट्टी यांचं एक राजकीय दुकान बंद झालंय. आता दुसरं दुकान सुरू करण्यासाठी नवा माल भरावा लागेल, त्यासाठीच त्यांनी आत्ता पोलीस अधिकाऱ्यांचे भ्रष्टाचार आणि गैरव्यवहार बाहेर काढण्यावर भर दिलाय, असा टोला रघुनाथदादा पाटील यांनी लगावला. यावेळी माणिक पाटील, डॉक्टर प्रगती खरे चव्हाण, गोरख चंदन शिवे, लक्ष्मण पाटील, सलीम मुल्ला, प्रदीप पाटील उपस्थित होते.